सन्माननीय नगरसेवक जेवढे आहेत कणकवलीचे, सर्वांना विनंती असेल, अगदी सन्मानपूर्वक कृपया आपण व्यासपीठावर यावं. या खाऊ गल्लीच्या दुनियेत आपण आहोत आणि पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन झाले. पुन्हा एकदा जोरदार आपण टाळ्या देऊयात मान्यवरांसाठी. आणि या मंडळाचे सर्वेसर्वा नगराध्यक्ष सन्माननीय समीर नलावडे साहेब, आपल्याला विनंती करतो की पालकमंत्री महोदयांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं. समीर नलावडे मित्र मंडळ आयोजित प्रतिवर्षीप्रमाणे हा एक दिवस छोट्यांचा खाऊ गल्लीचा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय नितेश राणे साहेब, आपल्याला विनंती करतो, या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण आपले मनोगत व्यक्त करावं.
जरा म्युझिक बंद करायला पाहिजे. खाऊ गली 2026 च्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व प्रमुख सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित नाईकजी, त्यांच्या नेतृत्वात वर्षानुवर्ष हा कार्यक्रम होतोय. ते कणकवलीचे माजी नगराध्यक्ष माझे सहकारी समीर नलावडेजी, उपस्थित असलेले कणकवली नगरपंचायतचे सर्व सन्मान्य नगरसेवक, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, खाऊगली 2026 हा कार्यक्रम एक दिवस छोट्यांचा हा उपक्रम आमचे समीर नलावडेजी आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या कित्येक वर्षापासून आपल्यासाठी आयोजित करत आहेत आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या लहान मुलांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा वेगळा उत्साह पाहायला मिळतो. आणि मला विश्वास आहे की पूर्ण वर्ष आपण सगळेजणच या कार्यक्रमाची वाट पाहत असाल, कारण का एकंदरीत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आमच्या कणकवलीकरांसाठी किंबहुना आमच्या जिल्ह्यासाठी किती मोठा झालेला आहे, किती लोकप्रिय झालेला आहे, हे या पूर्ण जमलेल्या गर्दीतून आपल्याला पाहायला मिळत आहे.
या कार्यक्रमामधून आपल्या सगळ्या जणांना आपल्या आयुष्यामध्ये या सुखाचे क्षण देणं आणि आपल्या या लहान मुलांच्यासाठी आनंदाचे काही क्षण आमच्या समीर नलावडेजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून ते इथे आणतात की आपल्याला अनुभवायला मिळतात. सन्मान्य राणे साहेबांच्या संस्कारावर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत आणि समीर नलावडेजींचा हाच गुण हा सन्मान्य राणे साहेबांच्या संस्काराचा खऱ्या अर्थाने प्रतिबिंब आहे, हे मी आवर्जून इथे उल्लेख करतो. सत्ता असो किंवा नसो, जनतेची सेवा करत राहणं, जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण देणं हेच खऱ्या अर्थाने संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर टाकलेले आहे. मला अभिमान वाटतो, आमचे समीर नलावडे निवडणुकीमध्ये जय पराजय हा होतच असतो, पण तरीही कुठेही मागे न बघता कणकवलीकरांची सेवा हाच माझा कर्तव्य स्वीकारून त्याच ताकदीने त्याच जोमाने परत एकदा आपल्या सेवेसाठी तत्पर झालेले आहेत, हे मला निश्चितपणे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपण सगळ्या जणांनी निवडून दिलेले माझे सर्व सहकारी नगरसेवक हेही आपल्या सेवेसाठी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. मी आपल्या सगळ्या जणांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून आणि या सगळ्यांचा सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, या कणकवलीच्या विकासामध्ये ज्या ताकदीने आम्ही सगळेजण आतापर्यंत काम करत होतो त्याच्यापेक्षाही गतीने आपल्या सेवेसाठी आम्ही यापुढेही काम करत राहू, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हाच आमच्यासाठी आमचं खरं पद आहे. तुम्ही जे आशीर्वाद देता, विश्वास दाखवता आणि आम्हाला आपली सेवा करण्यासाठी जी ताकद आणि जी ऊर्जा देता तीच आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. परत एकदा आमच्या समीर नलावडेजींना हा कार्यक्रम छोट्या मुलांचा असला तरी एक मोठ्या हृदयाचा आमचा समीर नलावडे असल्यामुळे त्याने एक चांगला उपक्रम वर्षानुवर्ष तो आमच्या कणकवलीसाठी घेत आलेला आहे. आणि याही पुढे जे जे उपक्रम आम्ही दरवर्षी आपल्यासाठी घ्यायचो, जे ज्या विकासाचे शब्द आम्ही आतापर्यंत आपले दिले होते ते सगळे शब्द आम्ही पूर्ण करण्याची ग्वाही आपल्याला या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. परत एकदा आपल्या सगळ्या जणांचं या उपक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून स्वागत करतो आणि आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. कणकवलीकरांचं प्रेम आपल्यापाशी ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीनं नलावडे साहेबांच्या पाठीशी आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा आपण करत आहोत. लहान मुलांना आवडणारी वस्तू म्हणजे फुगे, ते अवकाशात आपण सोडतो. एकदा जोरदार टाळ्या. आणि अशा पद्धतीनं या संपूर्ण कार्यक्रमाचा हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. एक दिवस छोट्यांचा खाऊ गल्ली असा हा कार्यक्रम प्रतिवर्षी याच ठिकाणी होत असतो आणि याही वर्षी त्याच उत्साहात आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे या बॉक्समध्ये बरंच काही आहे, गिफ्ट आहेत लहान मुलांसाठी. ऐका, अशाच प्रकारचा बॉक्स खाली येणार आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट्स आहेत. मुलांनो, आहात तिथेच थांबा, तुम्ही आहात त्याच ठिकाणी येणार आहे तो बॉक्स. चॉकलेटामध्ये त्या लक्ष द्या, बक्षीस कसं मिळणार आहे त्याच्याकडे लक्ष द्या. त्या चॉकलेटामध्ये सन्माननीय नगराध्यक्ष समीर नलावडे यांचं नाव असेल. ज्याला ते नाव मिळेल त्याने ते नाव घेऊन स्टेजवर यायचं आहे, त्याला ते बक्षीस मिळणार आहे. अशी 10 बक्षिसं मिळणार आहेत. त्यामुळे प्रत्येकानं एकच चॉकलेट घ्यावं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.